समर्थ. आज आपण बनवणार आहोत कोबी मटार. कोबी पातळ चिरून घेतला, पाण्यात टाकलाय आणि त्याच्यामध्ये हे मटार. गॅसवर ठेवली कढई, त्याच्यामध्ये टाकलं तेल. तेल जरा गरम होऊ दे. तेल तापलंय, त्याच्यामध्ये टाकूया 2 चमचे राई. राई चांगली तडतडली आहे. आता मिरची आणि कढीपत्ता त्याच्यात टाकूया, हळद आणि जरा हलवूया चांगलं. तर टाकूया कोबी आणि मटार. याला चांगली वाफेवर शिजवून द्यायची, खूप छान होते. जर टाकूया थोडंसं पाणी आणि वाफेवर शिजून देऊया. झाली आपली कोबी मटार तयार. याच्यामध्ये गरम मसालासुद्धा टाकतात, मी टाकला नाही आहे कारण आवडत नाही लोकांना, म्हणून. मी टाकूया वरती कोथिंबीर. झाली कोबीची भाजी तयार. श्री स्वामी समर्थ.